नमस्कार सर्वांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe मनाचे धागे. तर आज आम्ही चाललेलो आहोत नळदुर्ग येथे, नळदुर्ग किल्ल्यावरती, आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला जो की नळदुर्गमध्ये आहे आणि लातूरहून एकशे वीस किलोमीटर आणि तुळजापूर येथून पस्तीस किलोमीटर असं नळदुर्ग किल्ला आहे. तर एकदम गावाच्या एकदम कडेला न नळदुर्ग किल्ला आहे. तर एकदम त्या गावामधून जावं लागतं. किल्ल्याच्या साईडलाच पार्किंग आहे. तर या ठिकाणी आम्ही इथं गाडी पार्क केली. त्यानंतर आम्ही जाणार आहोत किल्ल्यावरती. तर या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतर आम्ही निघालो किल्ल्याच्या दिशेने, तर मेन द्वारच्या दिशेने. तर पाहू शकता तुम्ही, तर खूप मोठा असा दरवाजा आहे.
मजा होत नाही आज माझी.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर किल्ल्यामध्ये आम्ही प्रवेश केलो होतो. तर एकदम समोरचं नजारा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे आणि छान सुद्धा आहे. तर मी सुद्धा पहिल्यांदाच आले आहे. तर इथे आल्यावर तुम्हाला कोणतं गाणं आठवतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आल्या तर मला एक गाणं सतत आठवत होतं, तर तुम्हाला मी नक्की सांगेल.
तर किल्ल्यामध्ये
मध्ये मध्ये एंट्री करण्यासाठी अगोदर किती लोक जातात, किती जण आहेत हे एंट्री करून घेतात आणि तेवढेच लोक बाहेर काढतात. एकदम म्हणजे स्ट्रिक्ट वातावरण आहे आणि तेवढेच लोक बाहेर सुद्धा काळजीने काढतात. एकही चुकूनही राहणार नाही याची सुद्धा काळजी घेतली जाते. तरी हे हे आहे.
कोर्ट आहे का ही? इथं कुठं न्यायालय दिसायला?
तर हे कोर्ट किंवा न्यायालय असं म्हणू शकता. तर या ठिकाणी त्यांचे जे काही आहे ते न्याय इथे या ठिकाणी करायचे आणि या साईडला कैदी वगैरे राहत होते. त्यानंतर इथं तोफ सुद्धा आहे जे की हलणार नाही ना डोलणार नाही. त्यानंतर आम्ही निघालो पुढे. तर पलीकडे मस्जिद होती, त्या ठिकाणी आम्ही काही गेलो नाही. आणि खूप मोठं आहे आणि नळदुर्गचा किल्ला एकदम म्हणजे तीन किलोमीटर असं आहे. तर इतक्या अंतरावर पसरलेला आहे. तीन किलोमीटर फिरावं लागतं याला. एक दिवस तरी चांगलं फिरायचं म्हणलं तर लागतो. तर खूप छान होतं आणि आमच्याकडे खूप वेळ कमी होता खरं तर. चार वाजता आम्ही गेलो होतो आणि तेच पाच वाजता बाहेर काढतात असं म्हणतात, पण सहाच्या अगोदर ते सर्वांना बाहेर काढतातच.
तिकडं दिले की आज बंद आहे का?
तर दोन तास आमच्यासाठी होते.
तर हा सगळ्यात पुढे का आहे ते सांगते तुम्हाला. तर हा हा अगोदर आला होता, तर स्कूलमधून याची ट्रिप आली होती, त्यामुळे ह्याला इथल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर खरं तर ह्यांना पण माहिती आहे, पण ते खूप दिवस झाले त्यांना येऊन.
मध्ये
त्यानंतर सासरेही आले होते, ते पाय दुखतात म्हणून अर्ध्या वाटत बसले आणि सासूबाई पण आल्या होत्या, पण त्या पण ना गाडीमध्येच बसल्या होत्या, कारण त्यांचे सुद्धा पाय दुखतात म्हणून ते नको म्हटले, कारण खूप सा मध्ये फिरायचं आहे, तीन किलोमीटर फिरायचं आहे.
हा ते पण
त्यामुळे अं, चालण्यास ना म्हणजे जास्त चालावं लागतं. त्यानंतर बघा अं, खूप दूर होतं, तर ज्या ठिकाणी जायचं होतं काय आहे ते माहिती नव्हतं, पण चालत होते. मला तर मी तर पहिल्यांदाच आले होते असं झालं होतं. तर हा बघा कसा पुढे पुढे जातोय, कारण हा मी तुम्हाला म्हणले की तो आला होता, तर <laughs> तर तो सगळ्याच्या पुढे आहे आणि हे इकडे या तिकडे या, त्याचं सांगणं बोलणं चालूच होतं. त्यानंतर बघा किती गर्दी आहे, लोक कसे जात आहेत, कारण खूप वेळ कमी राहिला होता, त्यामुळे सगळे फास्ट मध्ये जाणं पाहणं चालू होतं लोकांचं. महाराष्ट्रातील हा मोठा bhuikot किल्ला असं म्हणलं जातं. तर हा किल्ला तुळजापुराहून एकतीस ते पस्तीस किलोमीटर आहे आणि सोलापुराहून जर पाहिलं तर पंचेचाळीस किलोमीटर आहे.
इकडला चोर रस्ता आहे होय. हा, ये. चोर रस्ता आहे होय इकडला पाण्यातून.
नळदुर्ग आणि रणमंडळ अशा दोन किल्ल्यांना जोडून बनवण्यात आलेला हा किल्ला अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. नळदुर्ग किल्ल्याला एकशे चौदा बुरुज आणि तीन किलोमीटर लांबीचा तटबंदी आहे. नळदुर्गातील भुजांचा आकार विविध प्रकाराचा आहे, जसं की पंचकोन, षटकोन आणि वर्तुळाकार वगैरे, फुलाचा आकार सुद्धा तुम्हाला इथे पाहायला भेटेल. आणि एकदम सुंदर आणि खूप छान असं सुंदर वातावरण आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अगोदरही म्हणलं होतं, इथं आल्यास तुम्हाला काय गाणं आठवतं आणि मला काय आठवतं, तर चला तुम्हीच कमेंटमध्ये सांगू सांगा तर काय इथे आल्यावर गाणं आठवतं सर्वांनाच. मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा ते गाणं आठवत असेल. तर पाहू शकता किती सुंदर आहे ना.
खाली खाली मी नाही खाली चक्के.
तर हा बघा, तर ह्याला सरांनी दाखवले होते. तर हा तुम्हाला म्हणलं की हा दाखवायला आहे पुढे पुढे, मला माहिती नव्हतं, आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं. तर हा दाखवत होता की खाली गिरणी आहे, म्हणजेच की जाता आहे अगोदरच्या काळातलं. तर चला तर मग बघूया.
मग काय तर त्या अकलूजला बी असंच होतं बघा.
तर किती खोलवर आहे, तर गिरणी आहे, म्हणजेच की तुम्हाला ती चक्की, पिठाची चक्की, तर खूप खोलवर होती.
बाई अवघडच की. असंच होतं बघ त्या ह्याला पण कुठे पवन चक्की
आणि इकडं आजूबाजूला सुद्धा अनेक भुयारी रस्ते सुद्धा आहेत इकडे.
पाणी का
तिकडून पाहिजे आता तो त्याने उतरला तिकडून.
इकडं आहे का? म्हणजे दळण दळतात का इथं?
महाराजा येऊन असल्यासारखं पळून बुडून जाईल.
तिथून तशीच वाट असणार आणखीन बरेच खाली लांब. इकडे बी झाले हो का?
ते नदीकडे जाते.
पंधरा मिनिट. ह्याला सुद्धा ऑक्सिजन असा फरक पडते खाली. फिरेल तेवढं कमीच आहे, फिरेल तेवढं कमीच आहे.
तर चला आणखीन एका ठिकाणी जायचं आहे, ते सुद्धा खूप छान ठिकाण आहे. तर ते तुम्हाला दाखवणार दाखवणारच आहे. तर बघा ते हे दोघ जण इथे कंपल्सरी राहतात. आता ते काट्या घेऊन आलेत, कारण त्यांचं कामच आहे सगळ्या लोकांना वेळेवर बाहेर ते लोक काढतात. तर पहिल्यांदा या ठिकाणी आलात, मग ते पलीकडे नाहीत गेले आणखीन, तर तोपर्यंत ते इथले लोक काढेपर्यंत आपलं तिकडलं फिरून घेणं होईल. तर चला तर मग फास्ट मध्ये आपण तिकडे जाऊया.
थकले मी, फार थकले. हम्म, उचलून घे, उचलून घे.
खरं तर पाय खूप जास्त दुखत होते, तर पण ह्या ठिकाणी यायचं होतं. तर हे इथे खूप विशिष्ट असं एक आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि सांगणार आहे. तर काय दिसतंय बघा, तुम्ही सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तर काय दिसतंय तुम्हाला. तर खूप छान ह्या हा आकार मला विशेष म्हणजे पाहायचा होता या ठिकाणचा. आणि त्यानंतर तोफा या ठिकाणी वरती सुद्धा दोन तोफा आहेत आणि ही चढायला खूप म्हणजे म्हणजे एकदम सरळ असल्यामुळे जास्त म्हणजे चढायला म्हणलं तर त्रास होतो आणि उतरायला सुद्धा स्पीडमध्ये गेल्यास तोंडावर पडायचं काम नाही. आणि त्यानंतर इकडे म्हणजे थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण एकदम काठेवर आहे त्यामुळे, आणि थोडीशी काळजी खरंच घ्यावी लागते या ठिकाणी आल्यावर. तर थोडंफार इकडे तिकडे केलं तोपर्यंत ते ते दोघं इथे पण आले. त्यानंतर आम्ही म्हणजे कारण काय माहितीये का, उशीर सुद्धा झाला होता तसाच. तर जवळपास आता साडेपाच सहाचा टायमिंग झाला होता. तर त्यांची जबाबदारीच आहे ते त्यांची लोक बाहेर काढायची. तर एवढी लोकसंख्या सांभाळणं म्हणजे खूप कठीण आहे. पण चला तर मग आता बाहेर जायचा वेळ आलाय, तर बघा आता. आता ह्या एकदम कडेला आलो होतो आणि आता इथून आम्हाला तीन किलोमीटर गेल्यासारखं चालत जायचं होतं. तर खूप लांब आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि आता हे बघा किती लोक आहेत. तर जाते वेळेस काही दिसत नव्हते, पण आता येते वेळेस बघा सगळे त्या त्या दोघांनी बाहेर काढले.
होय हो, ते डबे कशाचे आहेत?
तर तर किती लोक दिसत आहे. तर जाताना मला एक दोन एक दोन दिसत होते, कोणीही दिसत नव्हतं. तर इथले जो स्वच्छता आहे आणि एकदम भारी एकदम लोकेशन वाटलं मला, तर खूप जास्त आवडलं. एक खंत वाटली की थोडंसं लवकर यायला हवं होतं, कारण जसं पाहिजे तसं मला इथं बसता आलं नाही. सगळं घाईघाईतच मध्ये झालं, कारण दोन एक दीड तासामध्ये काय बघणार किल्ला, तुम्ही पाहू शकत नाही हा किल्ला. तुम्हाला या ठिकाणी यायचं म्हणल्यास खूप लवकर यावं लागतं आणि चांगला वेळ घालवू शकता तुम्ही या ठिकाणी. तसं एकदम निसर्ग रम्य वातावरण आहे, तर खूप छान वाटलं. तरी सुद्धा मला खूप दिवसापासूनची इच्छा होती, यातही मी समाधान आहे. तर या नेक्स्ट टायमिंगला मी लवकर एक वेळेस असंच येणार आहे. आणि त्यांना सुद्धा म्हणते की आपण एक वेळेस येऊया, किती जवळ आहे, असं काही लांब नाही. आपलं म्हणजे आता लातूरपासून जास्त काही लांब नाही, तर एक वेळेस आपण नक्की जाऊया. तर त्यानंतर आम्ही निघालो बाहेर आणि बाहेर मग अण्णा अण्णाची एक झोप झाली. इथे बसले होते अर्ध्या वाटतच ते, मग त्यांची एक झोप झाली. पण आणि आई एकट्याच गाडीमध्ये आहे, त्यामुळे सुद्धा असं वेगळं वाटत होतं त्यांनी गाडीमध्ये असल्यामुळं. चला तर मग आता जाऊया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्की भेटूया.
जर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर.
तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि माझी व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.